नमस्कार मंडळी, मी शुभम पेडामकर मनाच्या कोपऱ्यातून ह्या माझ्या विशेष अहवालात आपलं स्वागत करतो. महाराष्ट्रात जवळपास 9 लाख शेतकरी कुक्कुटपालन व्यवसायावर अवलंबून आहेत. पण सध्या गिलियन बारे सिंड्रोम ह्या आजारामुळे चिकन खाणं धोकादायक असल्याच्या अफवा पसरवल्या जात आहेत. त्यात उपमुख्य अजितदादा पवार यांचं वक्तव्य ह्यामुळे कुक्कुटपालन व्यवसायावरती झालेला परिणाम आपण आता जाणून घेणार आहोत. मंडळी, या अफवांमुळे कुक्कुटपालन व्यवसाय संकटात आलाय, पण खरं काय आणि खोटं काय, चला तर मग आजच्या आपल्या स्पेशल रिपोर्टमधनं जाणून घेऊयात. मंडळी, GBS म्हणजे नेमकं काय? गिलियन बारे सिंड्रोम हा एक दुर्मिळ पण गंभीर स्वरूपाचा न्यूरोलॉजिकल आजार आहे. हा आजार प्रतिकारशक्तीच्या कमतरतेमुळे होतो. दूषित पाणी किंवा अपुरी स्वच्छता ह्यामुळे याचा प्रादुर्भाव होतो. मात्र चिकन खाल्ल्याने GBS होतो याचा कोणताही वैज्ञानिक पुरावा उपलब्ध नाही. GBS हा संसर्गजन्य आजार नाही, कोणत्याही अन्नपदार्थामुळे तो होतो हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सिद्ध झालेलं नाही. कुक्कुटपालन व्यवसायावरती ह्याचा काय परिणाम झालाय? GBS आणि चिकन यांचं नातं असल्याच्या अफवेमुळे महाराष्ट्रातील कुक्कुटपालक अडचणीत आलेत. चिकन विक्री घटली असून व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यावरती शेतकरी अशोक कोळेकर, जे कुक्कुटपालक आहेत धामणे येथील, काय म्हणतात जाणून घेऊया.
कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग ज्या पद्धतीने आताच केलं जाते त्यामध्ये फार्मरचा कुठल्याही प्रकारे विचार केला जातोय असं दिसत नाही आणि त्यामुळे यावर सरकारी काहीतरी नियंत्रण असलं पाहिजे, तरच यात शेतकरी वाचला जाऊ शकतो, त्याला सुखाचे चार घास त्याच्या कुटुंबियांना मिळू शकतात.
आम्ही 400 कोंबड्यांना पाळतो, रोजचा खर्च लाखोत जातो, पण अफवांमुळे लोक चिकन घेत नाहीत, आम्हाला कोट्यावधींचं नुकसान होत आहे. सत्य काय सांगतं? GBS हा विषाणूजन्य आजार नाही. चिकन योग्य तापमानात शिजवल्यास कोणत्याही प्रकारचे विषाणू नष्ट होतात. संशोधनानुसार 100 सेल्सिअस तापमानावर चिकन शिजवल्यावर कोणत्याही प्रकारचा आजार होण्याची शक्यता राहत नाही. तर मंडळी, अफवांना बळी पडू नका. वैज्ञानिक संशोधनानुसार चिकन खाणं पूर्णपणे सुरक्षित आहे. गरम व्यवस्थित शिजवलेलं चिकन तब्येतीसाठी हानिकारक नाही. अशा चुकीच्या माहितीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. म्हणूनच अफवांवर विश्वास न ठेवता योग्य माहिती घ्या. मी शुभम पेडामकर, पुन्हा भेटूया नवीन विशेष अहवालासह. तोपर्यंत खात्रीलायक माहिती घ्या आणि जबाबदारीने विचार करा. मंडळी, वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. तोपर्यंत पहाजागृत राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.